श्री स्वामीसमर्थ. तुमच्या वडिलोपार्जित प्रॉपर्टीवर कधी डोळा ठेवू नका. प्रॉपर्टी गोळा करण्यापेक्षा माणसं गोळा करा, नाती जपून ठेवा. माणूस खूप श्रीमंत झाला की माणसं सोडून देतो आणि एकटा पडतो. तुमच्याकडे कितीही पैसा असला तरी तुमच्या भावना समजून घ्यायला, तुम्हाला समजून घ्यायला जिवंत आणि आपली माणसंच लागतात. नाती जपत चला, त्यामुळे निरोग आयुष्य निरोगी राहील. तुम्ही दीर्घायुषी व्हाल, मानसिक आरोग्य चांगले राहते. तुमच्या आईवडिलांनंतर तुमचे रक्ताचे असे बहीण भावाकडे अधूनमधून जात जा. बहिणीला घरी बोलवत जा, बहिणीला मान द्या, साऱ्यांची मनं जपा, म्हणजे ती माणसं तुम्हाला जपतील. घरातील सर्वांनी एकत्र राहाल. एकत्र राहाल तर प्रत्येक समस्येवर उत्तर सापडेल. एकमेकांना एकमेकांची मदत होईल आणि घराची प्रगती होईल. चार माणसांमध्ये आपल्या माणसाबद्दल वाईट बोलू नका. तो करत असलेल्या चुका सगळ्यांना सांगून त्याला अपमानित करू नका. घरच्या गोष्टी चव्हाट्यावर आणू नका. लोक रडू ऐकतील आणि इतरांना हसून हसून सांगतील. घराचा तमाशा करून घेऊ नका. झाकली मूठ सव्वा लाखाची, उघडली तर ती कवडी मोल होते. आई वडिलांनी जर संपत्तीचे योग्य वाटे केले तर सगळे खुश होतील आणि हे वाटे सगळे आनंदात असताना केले तर संबंधही टिकून राहतील, नाते टिकून राहतील. भावा बहिणींमध्ये प्रेम राहिल्याने एखाद्या कार्याला, प्रसंगाला भाऊ बहीण एकत्र येतील. जर तुम्ही एकत्र राहाल तर दुःख, चिंता कमी होईल. अर्थात यामुळे तुम्हाला उत्तम आरोग्याची हमीसुद्धा मिळेल. आजार मागे लागणार नाहीत. एकमेकांकडे माझ्याकडे काय येत नाही हा विचार करून माणूस थांबतो आणि अनेक आजार लावून घेतो. राहण्यापुरतं घर बांधा, त्यापेक्षा जास्त पैसा, अडका, प्लॉट, शेती ह्याच्या मागे लागू नका. आपल्याला एक दोनच मुलं असतात, त्यामुळे फार कमवून ठेवू नका. जर तुमची मुलं चांगली असतील तर तुम्हाला त्यांच्यासाठी कमवण्याची गरज नाही आणि जर तुमची मुलं कर्तृत्ववान नसतील तर तुम्ही कमवून काही उपयोग नाही. कारण मुलं चांगली असतील तर ती स्वतःच्या हिमतीवर कमावतील आणि तसं नसेल तर तुम्ही कितीही कमवलं तरी ते एका सेकंदात त्याची वाट लावतील. माणुसकी, चांगुलपणा, माया, प्रेम ह्यावरचा विश्वास कधीही संपून देऊ नका. स्वतःसाठी आणि इतरांसाठी नेहमी चांगला विचार करा. त्यामुळेच तुमचं आरोग्य उत्तम राहणार आहे. नाहीतर तुम्हाला अनेक आजार लागतील. औषध, गोळ्या, दवाखाना, कोर्ट कचेरी मागे लागेल आणि जीवन जगण्याचा कंटाळा येईल. मी आशा करते आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर शेअर, लाईक नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.